आज परळी शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आदेशानुसार संपूर्ण बाजारातील अतिक्रमण काढण्यात आले. हे अतिक्रमण बाजारातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर जास्त प्रमाणात झाल्यामुळे बाजारात येणाऱ्या सामान्य लोकांना याचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शहरात मुख्य बाजारातील सर्व अतिक्रमणात आलेली दुकाने काढण्यात आली. शहरात काही दिवसापासून अतिशय जास्त प्रमाणात मुख्य बाजारातच अतिक्रमण होत असल्यामुळे वाहनाची कोंडी होऊन सामान्य लोकांना या समस्येला तोंड द्यावे लागत होते. विशेष म्हणजे परळी मोंढा मार्केटमधील संकटमोचन हनुमान मंदिर परिसरातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे दुकाने, पानटपऱ्या, चहाचे गाडे इत्यादी अतिक्रमण जास्त झाल्यामुळे कृषी बाजार समितीकडून 5 दिवसापासून हे सर्व काढण्यात यावे असे सूचित करण्यात येत होते. त्याप्रमाणे हे अतिक्रमण जवळपास पूर्ण निघाले असून तरीसुद्धा बाजारातील अनेक ठिकाणी अतिक्रमण होतेच. त्यामुळे आज कृषी उत्पन्न बाजार समितीकडून हे अतिक्रमण काढण्यावर अंमलबजावणी करण्यात आली. दरम्यान आज पूर्ण परळी बाजारात या अतिक्रमण हटाव मोहीम खूप जोराने राबविण्यात येत होती आणि भविष्यात परळी बाजार व मोंढा मार्केट हे वाहनांच्या कोंडीपासून मुक्त होईल आणि काही दिवसातच परळी शहरातील लोकांना मोकळा श्वास घेता येईल.